तुम्हा सर्वांना नमस्कार. आज जी विद्या मी सांगणार आहे ती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. जेव्हा कधी तुम्हाला तांत्रिक क्रियांचा मूठ मारल्याचा किंवा कोणाची वाईट नजर लागलेला त्रास होईल तेव्हाच हा उपाय करा. पुन्हा एकदा सांगतो, जेव्हा कधी अशा त्रासातून तुम्ही जात असाल तेव्हाच हा उपाय करा. उगाच कुतूहल म्हणून किंवा करून बघायचं आहे म्हणून प्रयोग करू नये. असाच एक प्रकार आमच्या गावी झाला होता. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आमच्या भैरी भवानीची वार्षिक यात्रा भरते, त्यांना नैवेद्य दिला जातो आणि ते वाढलेले पान ठेवून सर्वजण आपापल्या घरी निघून जात. पण आमच्या गावातील एक माणूस खूपच अभ्यासू, साहसी, त्याला पटतच नव्हतं की देव नैवेद्य खातात आणि त्याला देवांना नैवेद्य खाताना पाहायचं होतं. आणि मग हे मंदिराच्या खांब्यावर चढलं आणि दुसऱ्या दिवशी त्याचं निर्जीव शरीर सापडलं. घाबरवण्यासाठी नाही, तर खरी घटना सांगितली आहे, चाळीस वर्षांपूर्वी झालेली. म्हणून जो कार्यक्रम मी आता तुम्हाला सांगतोय तो विश्वास ठेवून करा, उगाच करायचंय म्हणून करू नये. आणि सर्वात महत्त्वाचं, हा प्रयोग करण्यापूर्वी आपल्या कुळदेवतेला कौल घेणं बंधनकारक आहे. आणि तीन महिन्यांचा गुणाचा कौल किंवा एका महिन्याचा गुणाचा कौल घेऊनच हा प्रयोग तुम्ही करा. आता मूळ विषयाकडं आपण वळू. बघा, विषय असा आहे की आपल्यावर जेव्हा एखादा तांत्रिक प्रयोग होतो तेव्हा आपल्या आयुष्यात खूप संकटं यायला सुरुवात होतात. या प्रकारांमुळे आपली प्रगती तर होत नाहीच, पण आपल्या आयुष्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. काळी विद्या करणारे हे नालायक लोक त्या घराचं वाटोळं तर करतात, पण त्या व्यक्तींच्या आयुष्याचा नाश पण करून टाकतात. जेव्हा ह्या तांत्रिक क्रिया आपल्या मागे लावल्या जातात तेव्हा आपली परिस्थिती काय होते हे तुम्हाला माहीत आहेच. हे सर्व प्रकार मुदतीवर केलेले असल्यामुळे एकतर ते खूप त्रास देतात आणि दुसरी गोष्ट की ते जर देव घालून केले असतील तर अशा प्रकारामध्ये कधी मृत्यू देखील होणं अटळ असतं. करणाऱ्याची एक वाट असते, पण शोधणाऱ्याच्या दहा वाटा असतात. केलेला प्रयोग जर तुम्हाला परत फिरवायचा असेल आणि त्यांना धडा जर शिकवायचा असेल तर आता एक उपाय सांगतो, तो लक्षपूर्वक ऐका.
पण सर्वप्रथम आपल्या कुळदेवतेला पुढे वाटचाल करण्याची शपथ घालूनच आपण ह्या आगीत उडी टाकावी. आता प्रयोगाला सुरुवात करण्यापूर्वी करायचं असं की सकाळी आंघोळ करून क्रमांक एक, रोज सात वेळा सकाळी आणि संध्याकाळी ठराविक वेळेस हनुमान चालिसा किंवा बजरंग बाण सात वेळा म्हणून मारुतीरायांना शपथ घालावी. क्रमांक दोन, गायत्री मंत्राचे एकशे आठ वेळा रोज जप करावा. त्याच्यानंतर क्रमांक तीन, रविवारी सकाळी स्नान करून काळ्या धोत्र्याच्या झाडाची फांदी, छोटीशी फांदी घ्या, ती उजव्या हाताच्या भुजांवर बांधा, त्याने तांत्रिक क्रियेचा त्रास कमी होईल. जी लांडगी तुमच्यावर तांत्रिक क्रिया करतायत त्यांच्याकडेच तो त्रास परत फिरवण्यासाठी आता मंत्राचा उपाय सांगतो. या उपायाला विशेष अशी कोणतीही साधन सामग्री लागणार नाही. मंत्र तुम्हाला आता स्क्रीनवर दिसेल. आता करायचं काय की सोळा लाल राईचं दाणं म्हणजे लाल मोहरीचे दाणे आणि तीन पाच सात असे मिठाचे खडे घ्या आणि हे मोहरीचे दाणे आणि मिठाचे खडे घेऊन पूर्वेला तोंड करून बसा. हातात मोहरी आणि मिठाचा खडा घेऊन स्क्रीनवर जो तुम्हाला मंत्र दिसतोय तो मंत्र एक वेळा म्हणून झाला की ह्या मुठीवर फूक मारा, पुन्हा मंत्र म्हणून फूक मारा, असे सात वेळा तुम्ही हा कार्यक्रम करा. सात वेळा मंत्र म्हणून मुठीवर फूक मारल्यानंतर डोक्यावरून ते पायापर्यंत ती मूठ उतरवायची आणि आगीमध्ये टाकून द्यायची. लक्षात घ्या, तुमच्या कुळदेवतेला पुढे मार्गाला लावूनच, त्यांच्या हाताला पकडूनच आपण मागून वाटचाल करायची आहे. इथलं जर काही समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ पहिल्यापासून ऐका, तुम्हाला ही क्रिया कशी करायची ते समजून जाईल. हा उपाय महत्त्वाचा आहे. ह्या उपायाने काय होईल, जे त्रास करणारे आहेत, जे पाठीमागे करणी सोडणारे आहेत त्यांच्याकडेच ही करणी उलटी फिरेल. पण आपल्या कुळदेवतेची कौल आणि गुण घेऊनच ही क्रिया करावी, कारण अशा वेळेला समोरच्या माणसानं जर परत काही कार्यक्रम केला तर त्रास आपल्याला पण होऊ शकतो. म्हणून हा प्रकार विचार करून आणि कुळदेवतेला पुढे वाटचाल करायला लावूनच करा. त्यांना शपथ घाला की बाबा, आज ज्या मार्गावर मला पाऊल ठेवून वाटचाल करायची आहे त्या माझ्या मार्गावर तुम्ही पुढं पाऊल ठेवा. तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तुमच्या मागून मी वाटचाल करेन, पण ह्या परीक्षेतनं मला पास करून पलीकडे पोचवा. हा त्रास ज्यांनी पाठवलाय त्याचा त्याला परत लागला पाहिजे. आणि तुमच्या शक्तीचा काय चमत्कार आहे तुम्हाला ह्या डोळ्यांनी बघायला मिळू दे, असा शब्द देऊन ह्या आगीत आपण उडी मारायची. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आपल्या समस्या मला कमेंट किंवा मेल करून तुम्ही विचारू शकता. त्यासाठी मेल I D डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर तुमच्यासाठी देत आहे. व्हॉट्सअप चॅनलला देखील फॉलो करा, कारण तुमच्या कमेंटला मी तिथेसुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. इथे श्री गुरुचरणार्पणमस्तू. श्री गुरुदेव दत्त.
मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील इनॅबल करा आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.